गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः।
भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे, अध्यात्म यात्रेचे हे एकविसावे प्रवचन पुष्प आहे. आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. मागील भागात विसाव्या प्रवचन पुष्पात आपण ज्ञानी व धैर्यवान मनुष्य कसा असतो हे समजून घेतले आणि त्यानंतर फक्त इंद्रिय सुखाला महत्त्व देणाऱ्या मनुष्याची अवस्था, त्याच्या जीवनाची पडझड, वाताहत आणि पतन कशी होऊ शकते ह्याचेही अध्ययन आपण आपण मागील विसाव्या प्रवचन पुष्पात केले. ह्या प्रवचन पुष्पात, एकविसाव्या प्रवचन पुष्पात आपण ब्रह्मस्वरूप अवस्था म्हणजे काय, ब्रह्मस्वरूप अवस्थेत कोण राहतो, आत्म्याचे वर्णन कसे करता येईल, आत्म्याचा स्वभाव कसा असतो हे आपण भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधारे समजून घेणार आहोत.
संत ज्ञानेश्वर माऊली ब्रह्मस्वरूप अवस्थेचे फार सुंदर वर्णन एका दृष्टांताद्वारे करतात. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्याप्रमाणे एका हंस पक्षासमोर दूध आणि पाणी एकत्र करून ठेवले तर तो जसा दूध आणि पाणी वेगळे करतो आणि त्यातील फक्त दूध निवडतो, ज्याप्रमाणे एखाद्या कुशल सोनारासमोर विविध धातूंचे मिश्रण ठेवले तेव्हा तो हुशार कुशल सोनार सोने वेगळे करतो आणि इतर धातू वेगळे करतो. ज्याप्रमाणे एक हुशार महिला दुधापासून दही, दह्यापासून लोणी, लोण्यापासून ताक आणि ताकापासून शेवटी तूप निर्माण करते, त्याचप्रमाणे एक ज्ञानी मनुष्य, धैर्यवान मनुष्य नश्वर असलेल्या तात्पुरत्या असलेल्या शरीराला, मनाला, बुद्धीला महत्व न देता फक्त चैतन्याला म्हणजे आत्म्यालाच महत्व देतो आणि त्या चैतन्याला, आत्म्याला तो ज्ञानी मनुष्य स्पष्टपणे पाहू शकतो. स्वतःमध्ये असलेल्या चैतन्याबद्दल तो सदैव जागरूक राहू शकतो आणि नित्यपणे प्रत्येक क्षणाला तो ज्ञानी मनुष्य चैतन्याचा अनुभव घेऊ शकतो. चैतन्याबद्दल जागरूक असणाऱ्या, चैतन्याचा अनुभव सतत घेत असणाऱ्या अशा ज्ञानी पुरुषाला भगवान श्रीकृष्ण ब्रह्मस्वरूप अवस्थेत आहे असे अर्जुनाला सांगतात. हा ज्ञानी मनुष्य, हा ब्रह्मस्वरूप अवस्थेत असणारा मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्राला भ्रम समजतो. तो इंद्रियांना लागणारे विषय, इंद्रिय ह्यांना सुख दुःखाचा आधार समजतो आणि त्यापासून तो दूर राहतो. अशा ब्रह्मस्वरूप अवस्थेत असणाऱ्या व्यक्तीला आत्माच नित्य आहे, चैतन्यच नित्य आहे असा सारखा अनुभव येतो. तो मी आणि माझी वृत्ती ह्यापासून सदैव दूर राहतो, त्याला महत्व देत नाही. वृत्ती ही निरुपयोगी वस्तू आहे असा त्याचा ठाम विश्वास असतो.
अशा ज्ञानी ब्रह्मस्वरूप अवस्थेत असणाऱ्या व्यक्तीला हेही माहीत असते की आत्मा आत्म्याला कुठलीही उपाधी नसते. त्याला कुठले नाव, गाव, देश, धर्म, लिंग म्हणजे स्त्री आणि पुरुष, शिक्षण, व्यवसाय अशा प्रकारच्या कुठल्याही उपाधीने वर्णन करता येत नाही. ब्रह्मस्वरूप अवस्थेत असणाऱ्या व्यक्तीस आत्मा हा अमर आहे आणि तो सतत काही काळानंतर शरीर बदलत असतो हे त्याला माहीत असते. त्या काळालाच मनुष्य आयुष्य असे म्हणतो. हेही त्या ज्ञानी पुरुषाला, ब्रह्म अवस्थेत, ब्रह्मस्वरूप अवस्थेत असणाऱ्या व्यक्तीला माहीत असते. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली अशा ज्ञानी धैर्यवान पुरुषाला ब्रह्मस्वरूप अवस्थेत आहे असे सांगतात. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर हताश झालेल्या अर्जुनाला, दयनीय अवस्थेमध्ये असणाऱ्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण एक एक उपदेश करत आहेत, एक एक सूचना त्याला दुःखातून, दयनीय अवस्थेतून बाहेर काढण्यासाठी करत आहेत. त्यातील पुढील उपदेश म्हणजे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचे वर्णन करत आहेत, आत्म्याचा स्वभाव समजून सांगत आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, अरे आत्म्याला म्हणजे चैतन्याला ना जन्म आहे ना मृत्यू आहे. आत्म्याला कुठल्याही प्रकारचे विकार नसतात. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर, द्वेष अशा कुठल्याही प्रकारचे विकार आत्म्याला नसतात. अर्जुना, अर्जुना आत्म्याला, चैतन्याला रूप नसते, आकार नसतो. आत्मा म्हणजेच चैतन्य हे सर्व उपाधीपासूनही मुक्त असतात. अर्जुना, आत्मा चैतन्य हे शाश्वत, अनंत, सुसंगत, स्थिर, सर्वव्यापी आहे अर्जुना. आणि आत्म्या एवढे शुद्ध ह्या अखिल सृष्टीत काहीच नाही अर्जुना. आत्मा हा पाण्यात बुडू शकत नाही, आगीमध्ये जळू शकत नाही, हवा वायू त्याला दूर सारू शकत नाही. आत्मा खोलही नाही, उथळही नाही.
आत्म्याचा अंतही नाही आणि आरंभही नाही, आणि मन आणि बुद्धी ही आत्म्याला कधीही जाणू शकत नाही, कारण आत्मा म्हणजेच चैतन्य हे कल्पनेच्या फार पलीकडे आहे अर्जुना. आत्म्याला कोणत्याही साधनाने पकडता येत नाही, जखडून ठेवता येत नाही. आत्मा हा नित्य आहे, स्थिर आहे. तो सर्वत्र सर्व प्रमाणात समप्रमाणात भरून उरलेला आहे. तो प्रत्येक जीवामध्ये, निर्जीवामध्ये देखील उपलब्ध आहे. असा हा आत्म्याचा स्वभाव आहे अर्जुना. आणि आत्म्याला जाणून घेण्याची एक पद्धत म्हणजे ध्यान आहे. जो ज्ञानी मनुष्य, ब्रह्मस्वरूप अवस्थेत असलेला मनुष्य नित्य ध्यान करतो, त्याला आत्म्याची ओळख होण्याची संभावना असते अर्जुना. त्यामुळे तू दुःखातून बाहेर पड, दयनीय अवस्थेमधून बाहेर पड अर्जुना. जन्म मृत्यूचे चक्र हे माझ्यामुळे आहे अर्जुना. त्यामुळे तू स्वतःला कुठल्याही प्रसंगासाठी, परिस्थितीसाठी कारणीभूत समजू नकोस अर्जुना. तू माझं एक फक्त साधन आहेस, माध्यम आहेस असेच समज अर्जुना. अशा प्रकारचा उपदेश, अशा प्रकारचा आत्म्याबद्दलचा वर्णन, आत्म्याचा स्वभाव भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर प्रकारे वर्णन करतात. पुढील भागात भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या पुढील बावीसाव्या प्रवचन पुष्पात आपण सजीव आणि निर्जीव वस्तूंचे तीन अपरिहार्य टप्पे कोणते आहेत हे समजून घेणार आहोत. आणि त्याबरोबरच माया म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय ह्याचेही अध्ययन आपण पुढील प्रवचन पुष्पात करणार आहोत. आज आपण सर्वांनी परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी, सद्गुरूंच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.